नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 17 जानेवारी 2026. आज तुरीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने बदल पाहायला मिळालेला आहे आणि जबरदस्त भाव मिळालेला आहे. म्हणजेच करमाळा या ठिकाणी आज तुरीला 8500 रुपयाचा भाव मिळालेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे सध्या तुरीला बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे करमाळा. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 5426 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर 7450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7750 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. तुरीला आवक आलेली आहे 1578 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7580 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीला आवक आलेली आहे 1215 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6355 रुपये, सर्वसाधारण दर 6830 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7805 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीला आवक आलेली आहे 417 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7274 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7549 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमळनेर. तुरीला आवक आलेली आहे 250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7251 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तुरीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.